हे का मागच्या ही चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती आम्ही नियमावली ठरवलेली होती परंतु नंतरच्या काळामध्ये वेळ कमी होता जून महिना संपून जुलै उघडलेला होता आणि निवडणुका पण लागणार होत्या त्याच्यामुळं कॅबिनेटमध्ये चर्चा झाली की बाबा आता फार नियम बघत बसू नका ज्या महिलांचे अर्ज येतील त्या ठिकाणी देत चाला त्याचा नेमका गैरफायदा ह्या दोन महिलांनी घेतलेला दिसतोय हे दोन सिद्ध झाले म्हणून तुम्ही त्यांचे नावं घेतली परंतु अशा घटना घडलेल्या असतील आम्ही आता महिला बालविकासला सांगितलेलं आहे सरकारने सांगितलेलं आहे देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे मी सांगितलेले आदिती तटकर यांना त्यांच्या सचिवांना अनुप कुमारला की यामध्ये आपण लाभार्थ्यांना काय नियम लावलेला होता त्या नियमाची सगळ्यांची आता शहानिशा करा सगळ्यांची आता शहानिशा करा ही शहानिशा केल्यानंतर ज्यांना लाभ देणं त्या ह्याच्यामध्ये बसत नव्हतं अशांना पण लाभ दिला गेला आहे दिला गेलेला लाभ आता परत आम्ही काही घेणार नाही पण ज्यांचं आधार कार्ड नसेल आता यांना सगळ्यांना आपण आधार कार्डशी लिंक करणार आहोत म्हणजे मग हा प्रश्न सुटणार नाही येणार नाही आणि जे आपले महाराष्ट्रातले आहेत जे आधार कार्ड काढलेलं आहे आधार कार्ड तर आज देशाची ओळख म्हणून तुमचं आधार कार्डच पाहिलं जातं आणि त्याप्रकारे आपण त्याच्यामधली पावलं उचलतोय मात्र एवढी मोठी योजना राबवत असताना कधी कधी त्याच्यामधनं चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायची असतात ती आमची मानसिकता आहे आणि आम्ही करणार आणि एक एप्रिलपासून मात्र त्याच्यात बरंच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सगळ्याचं नियम हे धरले जातील